नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे डॉक्टर गिरीश आणि तुम्ही बघत आहात डॉक्टर गिरीश पॉडकास्ट. हा मराठीतील एक नवीन वैद्यकीय विषयांवर पॉडकास्ट आहे आणि आजचा विषय आहे रोज व्यायाम करण्याचे काय फायदे आहेत. मित्रांनो, तुम्ही कधी ना कधीतरी आयुष्यात ऐकलं असेल की व्यायाम करणे चांगले असते, व्यायाम करायला पाहिजे, आपले आईवडील सांगत असतात, कोण ना कोणतरी चांगलं माणूस सांगत असतं. आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही जर बघत असाल, आपलं आयुष्य आपल्या आईवडिलांच्या कंपेअरमध्ये खूप चांगलं होत गेलेलं आहे. आपल्याला खूप सुखसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. पण या सुखसुविधांमुळे आपल्याला एक घातक छंद जडलेला आहे, ते म्हणजे बसून राहणे. तुम्ही जर बघाल तर आपण घरात बसतो, घरातनं उठलो गाडीत बसतो, गाडीतनं उठलो ऑफिसमध्ये जाऊन बसतो आणि परत बॅक टू होम. हेच आपलं काम चालत असतं. आणि ह्या घातक छंदामुळे आपल्या आयुष्यात काही आजार अवेळी येत आहेत. त्या आजारांना आपण लाईफस्टाईल डिझिजेस असं म्हणतो. मित्रांनो, हाय ब्लड प्रेशर म्हणजे हायपरटेन्शन, Diabetes, ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा, हे असे काही आजार आहेत ज्यांना आपण लाईफस्टाईल डिझिजेसच्या कॅटेगरीमध्ये मोडतो. आता ह्याच्यावरती व्यायाम एक खूप परिणामकारक गरजेची गोष्ट आहे. पण व्यायाम कसा करावा, काय करावा, ह्यावर मी सर्वात पहिले सांगणार आहे तुम्हाला. मित्रांनो, ॲज अ डॉक्टर म्हणून मी माझ्या प्रत्येक पेशंटला स्ट्रेंथ ट्रेनिंग प्लस कार्डिओ हे कॉम्बिनेशन करायला सांगतो. आता कार्डिओ म्हणजे पळणे, रनिंग, जॉगिंग, ट्रेडमिलवर पळणे, स्किपिंग म्हणजे दोरीच्या उड्या, झुंबा, डान्स, सायकलिंग, योगा, ज्याच्यामध्ये हार्ट रेट वाढतं अशा कार्डिओचे तुम्ही एक्सरसाइजेस बरं भरपूर करू शकता. प्लस त्याच्याबरोबर स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं गरजेचं आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे काय, तर वजन उचलणे. जिममध्ये जायचं, एक दिवशी वजन उचलायचं, एक दिवशी अप्पर बॉडी, एक दिवशी लोअर बॉडी, अशी सुरुवात तुम्ही करू शकता. नंतर जसं तुम्हाला पुढे तुमचे जे एक्सपिरियन्स ट्रेनर्स असतील त्याच्याकडनं तुम्ही शिकू शकता. ट्रेनर नाही लावलं तरी चालेल, it's up to you. मी काही कोणाला प्रमोट करत नाही यासाठी. पण महत्त्वाचा ह्यामध्ये विषय असा आहे की स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं गरजेचं आहे, कारण स्ट्रेंथ ट्रेनिंग प्लस कार्डिओ हे एक बेस्ट आणि मोस्ट इफेक्टिव्ह व्यायाम आहे, जे तुमचं ह्या लाईफस्टाईल डिझिजेसला कंट्रोल करण्यामध्ये आणि लांब ठेवण्यामध्ये तुमची साथ देतं. मित्रांनो, तुम्ही जर बघत असाल, हे लक्षात तुम्ही आता हे लक्षात ठेवलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट अजून एक तुम्हाला सांगायचा राहून गेला माझ्याकडनं. चित्रपटांमध्ये तुम्ही बघत असाल की लोकं बॉडी बनवतात छानपैकी, एकदम दोन महिन्यात तीन महिन्यात हिरो लोकं बॉडी वगैरे बनवतात. त्यांच्या नादाला लागायचं नाही. व्यायाम करून बॉडी बनायला नॅचरली टेक्स टाईम. जर तुम्ही जे खरंच मोठे-मोठे बॉडी बिल्डर असाल त्यांना तुम्ही भेटाल, ते तुम्हाला सांगतील की त्यांनाही चांगली बॉडी बनवायला बरेच वर्ष लागतात. तर सर्वात पहिले डॉक्टर म्हणून अशा चुकीच्या कुठल्याही स्टिरॉइड इंजेक्शन, मसल एनहान्समेंट इंजेक्शनपासून लांब राहण्यासाठी सांगतो. त्या चुकीच्या पद्धतींनी बॉडी बनवायची नाही. महत्त्वाचं लक्षात घ्या, आपल्याला बॉडी बनवणं हा एम नाही आहे, तर आपली हेल्थ राखणं हा एम आहे.
आणि हेल्थ राखण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. तर आपला एम फार क्लिअर, आपला कुठे शो ऑफ नाही करायचं आहे. ओके. आत्तापर्यंत हे पॉईंट क्लिअर झालेले तुम्हाला की व्यायाम काय केला पाहिजे, कसा केला पाहिजे, स्ट्रेंथ ट्रेनिंग प्लस कार्डिओ. आता व्यायाम केल्याचे फायदे काय काय होतात आहे ते आपण लक्षात घेऊया. तर पहिला फायदा, व्यायाम केल्याने हृदयरोग लांब राहतो, आपल्यापासून लांब राहू शकतो किंवा कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, high blood pressure, high cholesterol ह्याच्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता फार वाढत असते आणि जेव्हा तुम्ही रेग्युलर व्यायाम करता तेव्हा हृदयरोग असले जे व्या आजार असतात हृदयरोगाचे, तुम्ही म्हणतात हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते, हे सगळे लांब राहण्यात मदत होते. ही कशी होती मदत? तर हाय कोलेस्ट्रॉलमध्ये दोन प्रकार असतात. एक असतं H D L, H D एलचं प्रमाण चांगलं राहतं आणि दुसरं असतं ट्रायग्लिसराइड्स. ट्रायग्लिसराइड्स म्हणजे जे बॅड कोलेस्ट्रॉल आपण ज्याला म्हणतो त्याचं प्रमाण कंट्रोल करायला मदत होतं. मित्रांनो लक्षात घ्या, जसं आपण लहानाचं मोठं होतो आणि म्हातारं होतो, आपल्या शरीरांच्या मेजर धमन्यांमध्ये, मेजर आर्टरीजमध्ये ब्लॉकेजेस हळूहळू हळू सुरू व्हायला सुरू होतात. पण हे ब्लॉकेजेस आपण स्लो डाऊन करू शकतो चांगलं लाईफस्टाईल जगून, रात्री वेळेवर झोपून आणि सर्वात मेह महत्त्वाचं व्यायाम करून. तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की व्यायाम तुम्हाला हृदयरोगापासून किती लांब ठेवू शकतं, तर व्यायाम करणं किती गरजेचं आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचं लैंगिक आरोग्य खूप चांगलं ठेवतो व्यायाम. तुम्ही आजकाल बरेच कपल्समध्ये ऐकलं असेल, बघितलं असेल, न्यूजपेपरमध्ये वाचलं असेल की काही कपल्स, खास करून पुरुषांना सुद्धा लैंगिक समस्या फार सुरू झालेल्या आहेत. त्याला आपण इरेक्टाईल डिस्फंक्शन असे म्हणतो. आता हे ला-, हे पण एक प्रकारचं लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. आता इरेक्टाईल डिस्फंक्शनचे बाकीचे पण काही पॅथॉलॉजिकल रिझन्स आहेत, पण we are going to focus on only lifestyle related erectile dysfunction. काही माणसांमध्ये असं आढळलेलं आहे की इरेक्टाईल डिस्फंक्शन त्यांच्या फार, अ, लेझी लाईफस्टाईलमुळं, व्यायाम करत नाहीत, रात्री उशिरापर्यंत जागतात, व्यसन करतात, ह्याच्यामुळे त्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शन होतं आणि त्या स्ट्रेसमुळे काही पुरुष अजून कुठल्याही प्रकारच्या व्यसनामध्ये लागतात. तर मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्ही व्यायाम व्यवस्थित कराल तर हे इरेक्टाईल डिस्फंक्शन कंट्रोल करायला, बरं करायला बराच मदत होते आणि तुमचं आयुष्य सुखकर त्याच्यामुळे होऊ शकतं. तीच महत्त्वाची अजून एक गोष्ट, लैंगिक आरोग्य सुधारण्यामध्ये जर जेव्हा तुम्ही व्यायाम करता तर तुमचं शरीर चांगलं दिसतं, तुम्ही सुडौल होता, तुमचं अननेसेसरी फॅट बर्नआउट होतं, तुम्ही दिसायलाच चांगलं लागता, त्याच्यामुळे एकमेकांबद्दल आकर्षणही चांगलं राहतं. तर लक्षात घ्या की व्यायामाचा किती मोठा रोल आहे. इरेक्टाईल डिस्फंक्शन जे लाईफस्टाईल डिसऑर्डरमुळे आहे ते तर बरं करतंच, पण त्याच्याबरोबर तुम्हाला अजून तुमचे लुक्स आणि तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट करायला पण मदत करतं. Okay, let's move on to तिसरं कारण.
स्ट्रोक आणि कॅन्सरसारखे घातक आजार हे लांब ठेवतं. स्ट्रोक म्हणजे ज्याला अर्धांगवायू झटका म्हणतो आपण आणि कॅन्सर. आता मित्रांनो, जेव्हा आपण व्यायाम करतो, आपल्या शरीरामध्ये जे वाईट सेल्स असतात, जे असे जे कॅन्सरस सेल होण्याचे जे चान्सेस असतात, ते सेल डिस्ट्रॉय व्हायला खूप चांगली मदत होते. आणि लक्षात घ्या, व्यायाम केल्याने तुमचं हेल्थ पण चांगली सुधारते आणि त्याच्यामुळे तुमचे मसल ग्रोथसुद्धा चांगली होते आणि महत्त्वाचे कॅन्सल्स कॅन्सर सेल्ससुद्धा स्टॉप बनण्यापासून स्टॉप होतात. लक्षात घ्या. अजून त्याच्यामध्ये एक लक्षात आहे, स्ट्रोकचं प्रमाण मी बघितलं की ब्लड प्रेशर एक मगाशी सांगितलं, ब्लड प्रेशर तुमचं कंट्रोल करायला फार मदत करतं. ब्लड प्रेशरसारखा आजार बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येऊ शकतो व्यायाम केल्याने. त्याच्याबरोबर स्ट्रोक एक असा आजार आहे ज्याला अर्धांगवायू झटका म्हणतो, की एखादं रक्तस्राव कुठे मेंदूमध्ये झाला, ज्याला इंटरनल ब्रेन हिमोरेज वगैरे म्हणतो, हे सुद्धा प्रकार होण्यापासून तुम्ही लांब राहू शकता जर तुम्ही रेग्युलर व्यायाम केलात. ओके मित्रांनो, कॅन्सर आणि स्ट्रोकपासून जर लांब राहायचं असेल आणि इतर काही आर्थरायटिस, मेटाबॉलिक डिझिजेससुद्धा, तर तुम्हाला व्यायाम रेग्युलरली करावा लागेल. चौथं महत्त्वाचं कारण जे फार कॉमनली ऑब्झर्व आहे ते म्हणजे डिप्रेशन, अँक्झायटी सारखे मानसिक आजार तुम्ही लांब ठेवू शकता, त्यातनं बाहेर पडू शकता. आजकाल तुम्ही बघत असाल Instagramवरती शॉर्ट्स, फेसबुक किंवा यूट्यूब शॉर्ट्सवरती की एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं हार्ट ब्रेक झालं, ब्रेकअप झाला, ते जिममध्ये जाऊन स्वतःची बॉडी बनवतात, कॉन्फिडन्स बिल्ड करतात. That's a very good thing actually. ते चांगला ट्रेंड मी बघितलाय. पण तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांच्याबरोबर त्यांची मानसिक अवस्था पण सुधारते, त्यांची वैचारिक पातळी पण सुधारते. डिप्रेशन, अँक्झायटी आणि ह्याच्यामुळे माणसांना खूप स्ट्रेस होतो. त्या स्ट्रेसमध्ये बॉडीमध्ये कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन रिलीज होतो. तो कॉर्टिसॉल खूप सारे इन्फ्लेमेशन कॉज करतो, खूप सारे आजार कॉज करू शकतो. जरी बरेच महिने किंवा वर्ष राहिलं, तुमचं डिप्रेशन वाढू शकतं, अँक्झायटी वाढू शकतं. पण जेव्हा तुम्ही व्यायाम करता, तुमच्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स रिलीज होतात. ते एन्डॉर्फिन्स तुमची मानसिक प्लस शारीरिक डॅमेजेस जे आहेत ते रिपेअर करायला मदत करतं. तुमचं डिप्रेशन, अँक्झायटी कमी होते, तुमचा कॉन्फिडन्स बूस्टअप होतो, तुमचं मानसिक आरोग्य चांगलं होतं, हे लक्षात घ्या. डिप्रेशन, अँक्झायटीपासून जर लांब ठेवायचं असेल तर तुम्ही सायकॅट्रिस्टकडे गेलं काही प्रॉब्लेम नाही, सायकॅट्रिस्टकडे गेलं पाहिजे तर तुमचा तो प्रॉब्लेम ॲड्रेस होणार असेल तर डेफिनेटली ॲड्रेस होतो सायकॅट्रिस्टकडे. पण at the same time lifestyle plays one of the major roles in taking care of your health. Lifestyle जर तुमचं चांगलं असेल, रात्री वेळेत झोपत असाल, व्यायाम करत असाल, तर तुम्ही डिप्रेशन, अँक्झायटीसारख्या आजारांपासून लांब राहू शकता. पाचवं कारण, काही लोकांमध्ये झोपेचे फार प्रॉब्लेम्स असतात, ज्याला आपण इन्सोमनिया म्हणतो. झोप लागतच नाही, रात्र-रात्रभर जागत राहतात आणि इन्सोमनियाचं कारण अगेन लाईफस्टाईलशी रिलेटेड असू शकतं मेजॉरिटी केसेसमध्ये.
व्यायाम जर रेग्युलरली केला तर तुमच्या शरीरामध्ये चांगले बदल घडतात. एन्डॉर्फिन्समध्ये मी सांगितल्याप्रमाणे मगाशी फरक पडतो आणि त्यामुळे सुद्धा तुमची स्लीपची क्वालिटी सुधारते. ती म्हणजे कशी? स्लीप किंवा झोप येण्यासाठी एक हॉर्मोन रिस्पॉन्सिबल असतो, ज्याला आपण मेलाटोनिन म्हणतो. ओके, आजकाल तुम्ही त्याचे पण काही रील्समध्ये बघितलं असेल, तो मेलाटोनिन हॉर्मोन सिक्रिशन चांगल्या पद्धतीने होतं जेव्हा तुम्ही रेग्युलर व्यायाम करायला लागता आणि तो हॉर्मोन सिक्रेट झाला तर तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला झोप छान लागते, झोपेची क्वालिटी सुधारते. तुम्हाला वाटतच असेल ना की लहानपणीसारखी झोप आता लागली पाहिजे, तर लहानपणीसुद्धा तुम्ही व्यायाम करत होता, भरपूर खेळायचा. व्यायाम म्हणजे जिममध्ये जाऊन कुठला लहान मुलं करत नाही, पण भरपूर खेळायचो, दिवसभर उन्हामध्ये खेळणं, उन्हाळ्या सुट्टींमध्ये खेळणं व्हायचं, तर त्याच्यामुळे शरीराचा फार व्यायाम व्हायचा आणि त्याच्यामुळे झोप छान लागायची. हे लक्षात घ्या. अजून एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये, तुम्ही जर स्क्रीन टाईम, लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, त्या स्क्रीन टाईममुळे ह्या मेलाटोनिन हॉर्मोनचं सिक्रिशन जवळजवळ नव्वद मिनिटांनी डिले होत असतं. तर रात्री झोपायच्या आधी मोबाईल घेणं सोडा. तुम्हाला पर्याय सांगतो, तुम्हाला जर मोबाईल घ्यायची सवय असेल, फार ते रील्स स्क्रोल करत बसायचे ॲडिक्शन असेल, तर त्याऐवजी एखादं पुस्तक घ्या. तुम्ही म्हणाल सर आम्हाला ज्ञान ज्ञानाच्या गोष्टी सांगू नका, तसं नाही. पुस्तक तुम्ही झोपायसाठी घ्या. चार पानं वाचल्यानंतर पाचव्या पानावर झोप तरी नक्की येईल तुम्हाला. पण महत्त्वाचं आहे व्यायाम करणं. व्यायाम करणं सर्वात गरजेचं आहे झोपेसाठी. ओके. सहावं कारण, पाचक प्रणाली, डायजेस्टिव्ह सिस्टम त्यांनी सुधारते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही रेग्युलर व्यायाम करताना तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टम सुधारायला सुरू होतं. पोटातलं जे काही इन्फ्लेमेशन, कॉर्टिसॉल किंवा इतर कारणामुळे झालं असेल ते कमी व्हायला सुरू होतं. त्याच्याबरोबर तुमचं कॉन्स्टिपेशनसारखे आजार, ज्याला आपण बद्धकोष्ठता म्हणतो, त्या कॉन्स्टिपेशनसारख्या आजारांना पण आपल्याला पूर्णविराम लावता येतो. व्यायाम केल्याने तुमचं डायजेशन सुधारतं, इंटेस्टाईनची जी प्रच पचनशक्ती आहे, पचनक्रिया आहे ती व्यवस्थित प्र प्रमाणे होतं, तहान व्यवस्थित लागते, पाणी व्यवस्थित जातं, कॉन्स्टिपेशनसारखा आजार आपला बराही होतो आणि बाकीचे जे काही पोटाशी निगडीत आजार असतात ते पण कंट्रोल करायला मदत होते. त्याच्याबरोबर तुमचं न्यूट्रिशन इंटेस्टाईनमधनं, स्टमकमधनं जे काही न्यूट्रिशन तुमचं ॲब्झॉर्ब होणार असतं ते न्यूट्रिशन व्यवस्थितपणे ॲब्झॉर्ब होतं आणि जे काही तुम्ही खाता ते व्यवस्थित अंगी लागतं. मित्रांनो, मी तुम्हाला आता ह्या सगळे कारणं सांगितले की का व्यायाम केला पाहिजे, व्यायाम करणं किती गरजेचं आहे. माझं तुम्हाला एक इन्सिस्ट राहील की तुम्ही आठवड्यातून कमीत कमी चार दिवस तरी व्यायाम केला पाहिजे. आठवड्यातून चार दिवस जरी व्यायाम केला तरी फरक पडतो, बऱ्यापैकी फरक पडतो आणि तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या कॉन्फिडन्समध्ये पण भरपूर कमालीचा तुम्हाला फरक दिसेल. दुसरी गोष्ट, तुम्ही जे बाहेरचं जे जंक फूड वगैरे खात असाल त्याच्यावर कंट्रोल ठेवा. आता डॉक्टर म्हणून मला माहिती, मी समजू शकतो, मीही माणूस आहे की डाएट एक मेजर पार्ट आहे वेन तुम्ही Exercise त्याच्यावर जोड करत असाल तर. Exercise जर तुम्ही व्यवस्थित करता आणि काही सटर-फटर खाताय, तर मग कुठं ना कुठेतरी तुम्हाला त्याचा भुगतान करावं लागेल, त्याचा प्राईस तुम्हाला पे करावा लागेल. तर मी समजू शकतो की बाहेर आज रेस्टॉरंटला जाणं सगळ्यांच्या लाईफस्टाईलचा एक पार्ट आहे, पण त्याच्यावर कंट्रोल आणा. आठवड्यातून एकदा वगैरे नाही तर महिन्यातनं एखाद्या वेळेस जायचा प्रयत्न करा. ट्रस्ट मी, जेवढे पैसे तुम्ही स्विगी, झोमॅटो असल्या वेबसाईटवरनं जेवण मागवण्यावरती, कुठली वेबसाईट असू दे, माझ्या काही वेबसाईटबद्दल माझं काही दुमत नाही, तुम्हाला काय करायचं करू शकता. पण एक ऑब्झर्व्ह करा की तुम्ही गाडीचा हप्ता भराल एवढे पैसे त्या जेवणावर तुम्ही खर्च करत असता. तर प्रयत्न करा की घरचं जेवण जेवा, व्यायाम करा, रात्री जागू नका, दहा नंतर जागू नका. मागच्या व्हिडिओजमध्ये मी सांगितलंय. आणि इथून पुढं तुम्ही व्यायामाला खरंच महत्त्व द्या. व्यायामाशिवाय पर्याय नाही. जर तुम्हाला एक शेवटची गोष्ट सांगतो, मोठे-मोठे बिलियनेअर्स, मिलियनेअर्स हे लोकं सकाळी उठून तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता उठून रोज दोन दोन तीन तीन तास व्यायाम करतात. का करतात? त्यांच्याकडे दुनियाभरचा पैसा आहे. त्यांना काय गोष्टींची गरज आहे? ते बसून जरी खाल्ले तरी त्यांचे सत्तर पिढ्या बसून खातील, पण तरीसुद्धा ते रोज व्यायाम करतात. Because त्यांना माहिती आहे की माझ्या मी जर व्यायाम व्यवस्थित केला तर माझी हेल्थ चांगली राहील, माझा आजचा दिवस व्यवस्थित जाईल. त्यांच्या प्रत्येक मिनिटामध्ये करोडो रुपयांचे टर्नओव्हर असते. त्यांच्यावर लाखो करोडोंची पॉप्युलेशन काही ना काहीतरी त्यांच्यावर त्यांचे लोकांचे फॅमिलीज डिपेंडंट असतात. कुठं ना कुठेतरी ते इकॉनॉमीला चालना देत असतात, म्हणून ते हेल्थला इतकं महत्त्व देतात. ॲटलीस्ट तुमच्या फॅमिलीची इकॉनॉमी तुमच्यावर डिपेंडंट आहे. तुमच्या फॅमिली जबाबदारी तुमच्या आहे, त्यासाठी तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील कॉमेंट सेक्शनवर मी मांडा. Instagramवर पण आपण आहोत, Facebookवर आहोत, अ, एक्स ज्याला आपण आधी ट्विटर म्हणायचो त्याच्यावर मध्ये पण आहोत आणि थ्रेड्सवर आपण आहोत. तर तुम्हाला जिथे पाहिजे तुम्ही मला फॉलो करू शकता. तिकडे येऊन मला तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि मी प्रयत्न तर नक्की करणार आहे, पण तुमच्या मॅक्झिमम प्रश्नांचं उत्तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.